जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त विष्णुदास भावे नाट्यगृह येथे नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं ज्येष्ठ नागरिकांच्या विविध कलागुण दर्शनपर कार्यक्रमांचं सादरीकरण केलं होतं. यावेळी नवी मुंबईतील ज्येष्ठ नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचं दिसलं. ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध स्पर्धांचं आयोजन देखील यावेळी करण्यात आलं होतं. यावेळी कॅरम, बुद्धिबळ, रांगोळी, नृत्य, वेशभूषा, निबंध लेखन अशा विविध स्पर्धांचा समावेश होता. महानगरपालिकेमार्फत जी जी उद्यानं आहेत त्या अडोतीस ठिकाणी विरंगुळा केंद्र उभे करण्यात आलं आहे, जेणेकरून ज्येष्ठ नागरिक एकत्र येतील आणि संवाद साधतील, तसेच विचारांचं आदान प्रदान देखील करतील आणि ते व्यायाम देखील होईल. यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाला मोठा प्रतिसाद मिळाला असल्याचं नवी मुंबई महापालिका आयुक्त कैलास शिंदे यांनी सांगितलं आहे.
अ, नेमकं काय सांगाल?
अ, खरोखर एक आनंदाची गोष्ट आहे की आपण अ, आज जो आंतरराष्ट्रीय सिनियर सिटीजन दिवस आहे, ज्येष्ठ नागरिक एक ऑक्टोबरला, आणि आजच्या दिवशी आपण सगळे जे आपल्या समाजामधले ज्येष्ठ नागरिक आहेत यांचा मान सन्मान, त्यांची प्रतिष्ठा वाढवावी याच्यासाठी आपण काम करतो आणि त्यांच्या न- आयुष्यामध्ये आयुष्याच्या अ, जो उतरवयामध्ये आनंद राहावा यासाठी महानगरपालिकेने हे उपक्रम आपण त्यांच्या विविध स्पर्धा आपण आयोजित केल्या. या स्पर्धेमध्ये आपण कॅरम आहे, बुद्धिबळ आहे, रांगोळी स्पर्धा आहे, डान्स स्पर्धा आहेत, वेशभूषा आहेत, शुद्ध अ, निबंध लेखन आहेत, अशा अनेक जे आहेत त्यांचे स्वतःचे छंद जोपासण्यासाठी ते एक प्लॅटफॉर्म आपण एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे. आणि महानगरपालिकेमार्फत जे जे आपले गार्डन आहे तिथे विरंगुळा केंद्र अडतीस ठिकाणी विरंगुळा केंद्र केलेत, तिथे ह्या सगळ्या अ, ज्येष्ठांसाठी आपण ह्या सुविधा देत असतो. ते तिथे एकत्र येतात, गप्पा गोष्टी करतात आणि त्यांच्या आयुष्यामधले जे काही सुखदुःख आहे ते तिथे त्यांचं आदानप्रदान तिथे होतं विचारांची. आणि गार्डनमध्ये वे- व्यायामसुद्धा होऊन जातो की आपण एखादा फेरफटका मारला थोडा, हा एक चांगला आरोग्यासाठी एक थोडं फलदायी तोही एक आपण उपक्रम करतो. याचबरोबर आपण जर बघितलं असेल तर त्यांची आरोग्य तपासणी आहे, त्यांचे आ, आ, तेही आपण याच्यामध्ये अ, घेतलेली आहे. आणि ज्येष्ठांसाठी ज्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा जास्तीत जास्त प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याचं काम महानगरपालिका करते. त्यांच्या जीवनामध्ये हा जो आनंद आहे तो कायम राहावा, त्यांचं आयुष्य आहे ते हे तंदुरुस्त राहावं यासाठी सर्व महानगरपालिकेमार्फत सर्वजण प्रयत्न करतात. ज्येष्ठ नागरिकाचे जे विविध पदाधिकारी आहेत त्यांनीसुद्धा याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. राज्य शासनाचा सुद्धा आपण जर बघितलं तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आता मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहेत, वयोश्री योजना आहेत, ह्या योजना ज्येष्ठांचे हित बघून आपण आणलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ह्या ज्येष्ठांनी याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा एवढं या निमित्ताने मी आवाहन करतो. महानगरपालिकेच्या ह्या उपक्रमासाठी सर्व ज्येष्ठांनी जो अ, प्रतिसाद दिला त्याबद्दलही त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील भावी आयुष्यासाठी मी शुभेच्छा देतो. Thank you.